नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमका मी दाखवणार आहे की मालवणी मटण वगैरे कसा बनवतो. तर आता मी तुमका दाखवते मस्तपैकी रेसिपी मालवणी मटणाची आणि त्यात फ्राय वगैरे कसा करतात. तर गावच्या पद्धतीचा आज तुमका एक मटण वगैरे दाखवते. तर बघूया आपण कसं काय व्हिडिओ बनतात तो आपलं. तर मंडळी आता आम्ही मटणाक फ्राय वगैरे करून घेतो, म्हणजे फोडणी देऊ घेतो. तर आता बघा तेल वगैरे पहिला ओततो. आणि ही रेसिपी असा खास मालवणी मटणाची, तर मालवणी मसालो आणि त्याचा आज आपण बनवतो मटण. <coughs> तर बघू शकताच मंडळी, आम्ही तर मटण बाहेर बनवतो, घराच्या घरात, माझ्या घरामध्ये आतमध्ये बनवणार नाही. तर इकडे बघू शकतास, ही आता असं आमची न्हाणी आणि न्हाणीचीच इकडे चूल आहे, तर तिकडेच आम्ही बनवतो. आणि ही लाकडा वगैरे इकडे ठेवलो बघा. तर आता कांदो वगैरे टाकतो आतमध्ये, हो बघू शकतास. तर कांदो यो पहिलो असो फ्राय करून घ्यायचो, म्हणजे ढवळून घ्यायचो. आता ह्या वतलो.
हम्म, छान. आधीच आधीच दिलं सगळं. आराम मस्त आराम.
तर मंडळी आता ह्याचा आपण आता मटण वगैरे सुटे वगैरे केला आणि त्याका पेस्ट वगैरे लावले ना, तर आता आपण याच्यात ओतणार असो, म्हणजे टाकणार असो. तर त्याका आला लसूण पेस्ट मसाला वगैरे लावलेलो हा. तर आता टाकता बघा आतमध्ये. तर आता मटण वगैरे टाकलं ना बघा, आला लसूण पेस्ट लावलेला. तर आता एकदा पुन्हा एकदा फ्राय करतो लागतात त्याला असून जरा फिरवू गया. आणि मंडळी बघू शकता आता तुम्ही, आता मटण आम्ही बनवतो एकदम निसर्गाच्या छायेत. समोर बघू शकता केळीची झाडा, हे बघा.
आणि चुलीसून जो धूर येतो तो तुम्ही बघू शकता, तो बघा, ते मस्त वाटतं बघू. तर ह्या असा फ्राय करून घ्यायचा ज्या मटण आपण आला लसूण पेस्ट लावतो होता आणि अजून खोबरा वगैरे वाटा वगैरे काढलेला त्या पण मी तुमका दाखवतोय. तर कोकणात खास करून सगळ्या जेवणाक वाटप लागता, म्हणजे खोबरा आम्ही जास्तीत जास्त वापरतो. तर ती चटणी वगैरे त्याच्यामध्ये टाकूची, अजून मिक्स करूची आहे. त्याच्यानंतर त्याचा रसो तयार होणार. तर मालवणी मटणाचा रसो त्याच्यानंतर तयार होतो, तुमका मी दाखवते पुढे पुढे. मंडळी आपण आता जे मटण फ्राय वगैरे करून घेतलं आणि त्या मस्तपैकी लाल वगैरे झाला. तर आता आपण टाकतो ही भाजलेल्या खोबऱ्याची चटणी जी आपण मिक्सरला लावून घेतली. म्हणजे आता ही बघू शकता, ही होती खोबरा भाजलेल्या खोबऱ्याची जी चटणी. कारण कोकणात जास्तीत जास्त या कुठल्याही आमटी वगैरे आणि मटण बनवताना खास करून खोबऱ्या लागताच. तर आता तुम्ही बघितलास ही खोबऱ्याची चटणी, तर ही अशी फ्राय करून घ्यायची जेणेकरून तो रसो <clears throat> जाड होता. तर आता तुम्ही समोर बघू शकता रसो बघा आता केवढं पातळ होतं, जाड झालो. आणि थोडंसं नंतर पाणी जरा टाकायचा. तर सुंदर अशी तुमका मी आज दाखवले मालवणी मटणाची रेसिपी. तर ह्या असा आपला मालवणी मटणाचा रसो. तर नक्की ट्राय करा आणि असो बनवा. तर कोकणात खास करून असंच बनवलं जातं आणि जास्तीत जास्त खोबरा वगैरे टाकलं जातं. तर आता फक्त टाकूच राहिला मीठ. तर आता आम्ही याच्यात टाकणार आहोत मीठ. आणि आज क्लायमेटसुद्धा बरा मंडळी बघू शकता, आज ऊन असा. हे बघू शकता की वगैरे बघा किती हिरवेगार दिसतात. आणि अशा वातावरणात ह्या जर बनवून घेतलो तर मस्तच वाटतं. तर आता आता टाकतो मीठ, कारण मिठाशिवाय टेस्ट नाही होती.
तर आता मीठ वगैरे टाकलं तर मीठ आता टाकलं ढवळून घ्यायचं एकदा रसो. तर मंडळी आता तुम्ही आता समोर बघू शकता आता बऱ्यापैकी मटणाक असं उकळ वगैरे येलो, म्हणजे बुडबुडे येतात बघा. म्हणजे आता फोडी शिजली होत बऱ्यापैकी, तुम्ही बघू शकता. आता हे बघा, हे आता हे बुडबुडे येतात म्हणजे आता मटणाचे फोडी आपले शिजले होत आणि मटण बऱ्यापैकी शिजला. तर आता मांजरांका सुद्धा वास इलो बघा मटणाचो, ह्या बघू शकतास मांजूर, ह्या बघा. तर ह्याका सुद्धा वास इलो तर पाळता आधीच. तर आता बऱ्यापैकी आपला मटण वगैरे शिजला, ह्या बघा. तर चुलीवरचं एक मटण तुमका मी दाखवलंय आणि जास्तीत जास्त दाखवचे प्रयत्न केले चुलीवरच्या मटणाची एक मजा. तर कोण कोण अजून चुलीवर मटण शिजवत आहे नक्कीच कॉमेंट करून सांगा मला जास्तीत जास्त. तर बघा आता फोड वगैरे शिजले होत. तर व्हिडिओ कसं वाटतं नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त ह्या चुलीवरच्या मटणाक तुमच्या मित्रमंडळीसोबत शेअर करा. तर मंडळी आता आम्ही मटण वगैरे शिजला आणि आता तुम्ही समोर माझ्या बघू शकता मालवणी डिश तयार झाली मटणाची. तर हो असा भात व्हाईट बघू शकतास तुम्ही आणि ह्यो कांदो घेतलोय आणि हो मटणाचो रस्सो. तर आता आम्ही जेवूक बसतो, तर तुम्ही सुद्धा जेवूक यावा. तर तुमका आता मांजरांची एक मजा दाखवतोय. तर मांजरा आम्ही दोन पाहिले होत. तर कोकणात प्रत्येकाच्या घरोघरी तुमका मांजरा बघूक गावतली. तर दोन आम्ही मांजरा पाहिली होत. तर आता कशी तुटान पडते ती बघा, तुमका मी दाखवते गंमत मांजरांची. तर मांजरांसाठी आता ह्या बघा ह्या जेवण काढून ठेवलो. आता दोघा येतली आणि बघू शकतास रशाक कसो एकदम तांबडो भडक रस्सो झाला.
तर मंडळी, व्हिडिओ तुमका कसं वाटतं नक्कीच मला कमेंट करून सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि तुमका जास्तीत जास्त एक चुलीवरच्या मटणाची एक मजा दाखवलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटता नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुमच्या मित्रमंडळीसोबत नक्की व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर कोणा जास्त नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया अशीच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.